आम्हाला कमी आहेत.
नाही नाही, आपल्याला जास्त आहे.
तू छोटी आहेस ना, ह्याच प्रॉब्लेम झाला.
अरे आपल्याला जास्त शी, हा कसा आहे?
छोटी आहे ना. मी छोट्या मुलीशी लग्न केलं, इथेच माझं चुकलं. ही थोडी. तर नमस्कार तुम्हाला सगळ्यांना, कसे आहात? फर्स्ट क्लास. माझं नाव शरद आहे आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे डेट 20th of August. अवघे फक्त 4 दिवस राहिले. मोस्ट प्रॉबेबली 24 तारखेला निघायचं आहे गावी जायसाठी. तर जसं जसं दिवस जवळ येतात तसं तसं एकदम ती आतुरता वाढत चालली. आणि काल मी छोटासा क्लिप दाखवतो तुम्हाला. मी घाटकोपर स्टेशनला आलो, म्हणजे काल 19 तारखेला तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मुंबईमध्ये खूप डेंजरवाला पाऊस पडला आणि बऱ्याच बऱ्याच जागेवरती पाणी भरलं होतं. त्याच्यामुळे जी लोकल आहे ती थोडी डिलेच चालली होती. आणि मला ॲक्च्युली लक्षात नाही आलं, मी सकाळी कसं तरी गेलो, म्हणजे सकाळी पाऊस जोरात पडत होता पण तरी पण मी ऑफिसला गेलो. आणि जेव्हा ऑफिसला पोहोचलो त्याच्यानंतर न्यूज बघायला लागलो, बघितली म्हणजे बरीच न्यूज बघितली की सगळीकडे पाणी भरलं, नालासोपारा. माझ्या मित्रांनी पण एक नालासोपाराचा व्हिडिओ काढला, तो पण मी तुम्हाला दाखवतो. तो घरी जेव्हा गेला संध्याकाळी 6:30 वाजता, तेव्हा त्यांनी मला तो व्हिडिओ पाठवला. तर मला ॲक्च्युली डोक्यामध्ये क्लिक नाही झालं की मला ट्रेन अवॉइड करायची होती, पण माझं ते क्लिक नाही झालं. तेव्हा मी ऑफिसची आमची कार असते खाली कॅब, त्या कॅबनी चकाला स्टेशनला आलो मेट्रोला, मेट्रोवरनं घाटकोपर आणि घाटकोपरला जेव्हा मी आलो तेव्हा एवढा क्राऊड मी बघितला आणि ट्रेनचा इंडिकेटर 00 दिसत होता. मग मी त्याच्यानंतर काय केलं, गपचूपपणे रिक्षा पकडली घाटकोपरनं. म्हणजे ती रिक्षा पण मला मिळत नव्हती. मी रिक्षावाल्या म्हणजे 3-4 रिक्षावाला रिक्वेस्ट केली, भांडूप वेस्टपर्यंत सोडाल का, भांडूप वेस्ट, तर नाहीच नाहीच बोलत आहे. एका रिक्षामध्ये बसलो तो बोला भाई मीटर खराब है, आप दे दो जो भी है. मी बोला कितना होगा वो बताओ ना, तो सांगायला रेडीच नव्हता. मग मी उतरलो आणि दुसरी एक रिक्षा आली, त्या रिक्षामध्ये बसून मी भांडूप वेस्टला आलो. थोडा लेट झाला पण यार काल मी रोडवर बघितले बरेच जण रिक्षासाठी हात दाखवते, म्हणजे रोडवर पण ट्रॅफिक होता, बऱ्यापैकी ट्रॅफिक होता. तुम्ही कसे गेला नक्कीच सांगा मला, आणि कारण कालची कंडिशन खूप वर्स्ट होती. आज तसा पाऊस पडत नाही, आज थोडा कमीच झालाय आणि जरा कमीच असून दे, कारण की आता गणपतीला गावी जायचं आणि असाच पाऊस पडत राहिला ना प्रॉब्लेम होईल. कारण की आता झालं असं आहे की मी काल एक छोटासा व्हिडिओ पण बघितला ज्याच्यामध्ये असं सांगितलं की मुंबई गोवा हायवे थोड्या वेळासाठी बंद केला, म्हणजे पाणी भरलं होतं बऱ्याच बऱ्याच जागेवरती. तर असं काही होऊ नको देऊ, मी <laughs> देवाकडे हीच प्रार्थना करतो, कारण की सगळ्यांना ट्रॅव्हल करायचं आहे. म्हणजे आता मी काय सांगू तुम्हाला की माझी एक्साइटमेंट लेवल काय लेवलवरती आहे ना ते तुम्हाला मी सांगू नाही शकत. आणि बाय the way माझी बायको जरा आता ती वॉशिंग मशीन तिने लावलं, ती त्या दिवशी पण ती अंबरनाथला वॉशिंग मशीन लावत होती, कपडे धुवत होती, इकडे पण ती तेच करते. तेव्हा दाखवतो.
हो, काय आलं? बोला ना, काय जेवण काय आज? जेवायला काय?
तिखट डाळ भात. पापड.
इकडे इकडे बघ ना, इकडे बघ ना.
तिखट डाळ भात आणि पापड तळलेला.
तळले ना?
येस.
पण काय टाकतो तुम्ही? कम्फर्ट?
कम्फर्ट.
नाही, म्हणून या कपड्यांना असा कम्फर्टचा वास येतो. एवढे कम्फर्ट टाकता तुम्ही, पण काय एवढं कम्फर्ट टाकता?
मला आवडतं.
सवय झाली का कम्फर्ट झोन मध्ये जायची तुम्हाला?
येस.
वा वा वा, काय सुगंध आला. चला, आता आम्ही फटाफट जेवतो आणि मग नंतर परत तुम्हाला संध्याकाळी भेटतो. आता आमच्या mother in law and father in law गेलेत मलाडला अवनीश गजली टीमला भेटायला, कारण की तुम्ही लास्ट व्हिडिओ जो बघितला, जो ज्याच्यामध्ये लाडू बनवले होते, ते डिलिव्हर करायचे होते, तर ते डिलिव्हरीसाठी गेलेत. <laughs> डिलिव्हरीसाठी नाही गेले ॲक्च्युली, त्यांना भेटायला गेलेत. आणि माझ्या मदर इन लॉने मस्त एकदम चिवडा बनवला, खतरनाकवाला. म्हणजे मी तो चहा बरोबर रोज खातो पोट भरून आणि म्हणजे तो थोडा हेल्दी पण आहे. म्हणजे नॉर्मली काय मला काय सवय आहे घाण, केळ्याचे वेफर खायचे, असे बटाट्याचे वेफर खायचे तळलेले, तर ते थोडंसं ॲसिडिटी पण होतं. पण चिवड्याने नाही होतं, चिवड्याने थोडं पोट पण फुल राहतं आणि बरं पण वाटतं. आणि मी आता हे व्लॉगिंग परत का स्टार्ट केलंय की तुम्हाला सगळ्यांना कळायला पाहिजे की मी आता गावी जाणार आहे. मग तुम्ही माझे ते गावचे व्हिडिओ पण बघा, ठीक आहे? <laughs> त्याच्यासाठी चला, जोक सपाट, मी थोड्या तुम्हाला भेटतो. चला. आणि आम्ही आहोत इकडे उत्कर्ष नगरला भांडूपच्या आणि बाप्पाचं आगमन आहे. छत्रीवरती घे.
घेतली वाटतं.
येडी कुठली. चलो, मच्छी घ्यायला चल.
नाही नाही, मच्छी नाही, ते हे घ्यायचं.
काय घ्यायचं?
फुलं घ्यायची.
किती गर्दी असते ते यार.
ती आज कमी आहे गर्दी पावसामुळे, यापेक्षा पण जास्त.
पाऊस मस्त पडतो यार. चलो.
चलो, आ जाओ.
तुम्ही मगाशी छोटासा क्लिप बघितला, तर ही आम्ही मस्त हिरवी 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 गवारची भाजी, ही ना माझी मम्मी बनवली गवारची भाजी, काळे वाटाणे त्याच्यामध्ये टाकते आणि चपाती बरोबर एक नंबर होते, भाताबरोबर मस्त लागते.
जबरदस्ती जबरदस्ती मला आणायला लावते.
तिथे इथे बघ, इथे बघ, इथे बघ, इथे बघ, इथे बघ.
गवार मोडून द्यायचे मला.
मी नाही मोडून देणार, तूच मोड. आणि गणपती बघितलं ना, ते गणपती साई हिलचा, साई हिलचा.
मग नको खाऊ. मग नको खाऊ. सिंहासनाधीश्वर.
हा, मस्त. आम्ही आता कुठेतरी छोटंसं काम करायला गेलो, तर काम करून मी जस्ट आलो आणि मस्त छानसा पाऊस पडतोय, पडून गेला ॲक्च्युली.
आणि चांगलं
आणि हे बघा, हे असं काहीतरी असं इकडं, हा मी जेव्हा, सॉरी सॉरी, धडपड नाही नाही म्हणलं, नाही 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 पडलं, नाही पडलं का, मारू नको मला प्लीज. हे बघा, असं काहीतरी व्ह्यू दिसतो भारीसा. चला, आता आम्ही इथे आमची जी हाऊस, हाऊस नाही, काय बोलू तुला मी, हाऊस क्वीन बोलणार होतो, पण बोललो हाऊस क्वीन नको बोलू आपल्या. तुला मी काय बोललो माहिती का, तिला काय बोलू मी, काय बोलू का मी, येडी.
छोटीशीच बायको होतं तेच बरं, तुला काय दुसरं सूट नाही करणार.
हड.
मस्त चहा बनते, उकळते अशी मस्त गरमागरम चहा. आमच्याकडे फाफडा आहे आणि आमच्याकडे चिवडा आहे, आमच्याकडे बरंच काही खायला आहे.
चिवडा आहे. त्यामुळे आम्ही काहीच खाऊ नाही.
तर आता मी ते सगळं परत मी मगाशी तुम्हाला मला थोड्या वेळात भेटतो, पण मी आराम केला बऱ्यापैकी, टीव्ही बघितला, युट्यूबवर थोडा व्हिडिओ बघितले, कोकणातले व्हिडिओ बघतो, कुठे कुठे पाऊस पडलाय, कुठे कुठे दरड कोसळली आहे, कुठले कुठले रोड चालू आहेत, बंद झाले, ते सगळं बघत होतं. आता परत चहा, आता चहा पिईन, त्याच्याबरोबर थोडा नाश्ता पण करीन आणि टीव्ही पण बघेन आणि मग रात्री मग तुम्हाला मी अपडेट देईन. हां, आणि अजून एक गोष्ट, मी मगाशी सांगितलं की माझे फादर इन लॉ आणि मदर इन लॉ जे लाडू आहेत ते द्यायला गेलेत मला ना, तर ते लाडू स्पेशली मला आज आता काय ते लाडू तर हे आमचे जर सेकंड पार्ट आणि थर्ड पार्ट वाले होते, जे इनिशियल लाडू आहेत ना, जे A1+ म्हणजे A1 क्वालिटीचे असतात ना, ते तिकडे गेले, ते पाटलांना.
नाही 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 नाही, क्वालिटी नाही, क्वांटिटी बोलते.
हा सेम आहे नाही, मला वाटलं पाटलांकडे जास्त गेले.
क्वालिटी ती सेमच आहे. शी,
मी ताईला फोन करत होता, आम्हाला
असं नाहीये, सेम लाडू बनवले, पण असा डब्बा जो आहे तो माझ्या बहिणीकडे आहे आणि तांदूळ.
म्हणजे तो पहिला गेला आहे रंजिता ताईकडे, दुसरा गेला आहे मलाडला आणि तिसरा सध्या आता भांडुपलाच राहील.
हा, नाही नाही, दुसरा आम्हाला, तिसरा गेला त्यांना.
काय आम्हाला कमी आहेत, तू छोटी आहेस ना, ह्याच प्रॉब्लेम झाला, ही छोटी आहे ना.
नाही नाही, आपल्याला जास्त आहे. अरे आपल्याला जास्त आहे. शी, हा कसा आहे?
मी छोट्या मुलीशी लग्न केलं, इथेच माझं चुकलं. ही थोडी मोठी असती म्हणजे मी कसं घरचा मोठा आहे आणि ही घरची छोटी आहे ना. अरे सॉरी, पण
ऐक ना, म्हणून तू जास्त लाडका आहेस, जास्त लाडा देऊ नको, समजलं ना?
नाही, मी तसा मी ऍक्च्युली ना पहिल्यापासून सगळ्यांचा लाडका, लहानपणापासून माझ्या आईचा लाडका आहे, माझ्या सासूचा लाडका आहे, सगळ्यांचा लाडका आहे.
चला निघा निघा चला.
चला थोड्या वेळात भेटतो मी, ठीक आहे. आणि मी सकाळी तुम्हाला चिवड्याबद्दल सांगितलं, तो बघा हा चिवडा ऑलमोस्ट डब्बा संपवला मी.
हा पूर्ण डबा भरलेला होता, सॉरी, पण हा खाली झाला.
चहा पण संपली माझी.
इकडे फाफडा होता, तो संपला. आणि हे आमच्या वाटणीचे दोन.
हे गावी गावी घेऊन जायचं आम्हाला, ते आम्ही संपवणं कोणाला देणार नाही.
आम्ही इथेच खाणार. गावी नाही खा, नाही गावी जाऊन, गावी जाईपर्यंत राहणारच नाही, आम्ही इथेच खाऊ ते.
हे ऍक्च्युली मी भेल बनवतो, म्हणजे मी जिमला जायच्या अगोदर नाही कुरमुरे आणि ते कॉर्नला चिवडा जरासं खातो, थोडी ताकद येते.
हम्म
आणि माझ्या मदर इन लॉनी मला सेव पण आणले होते, पण ते मी खाल्ले नाही अजून.
हम्म
खूप माझी खरंच सांगू तर माझी खूप फरमाईश तिथे कंप्लीट केली जाते, खरंच बोलते मी.
माझी सुद्धा सासू माझी फरमाईश पूर्ण करते, तुझीच सासू नाही करत.
हा का ते लाडू बनवले ते कुठे आहेत लाडू?
करते.
आहेत कुठे? सकाळी एक दिला मला, आता कुठे आहेत? पाहिजे मला आता. आहेत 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 आहे रे, मी मस्ती केली, मस्ती केली, मी बघत होतो.
कोणत्या तरी डब्यात आहे.
हा नाही ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, काही प्रॉब्लेम नाही, काही प्रॉब्लेम नाही. तर ह्याच नोटवरती हा छोटासा ब्लॉग आम्ही इथे संपवतो. <laughs> बस ओबीस.
अवनी आणि ओवीची आठवण आली मला. ते अशाच करतात.
आणि तू, मी आता लास्ट व्हिडिओ बघितला ताईचा, त्याच्यामध्ये तू ओवीचा ऑलमोस्ट, ओवी तुझ्यापेक्षा उंच झाली, तेवढी नाही त्याच्यापेक्षा उंच तू बटली वाटतेस काय, लटकलीस नाही का लहानपणी?
ठीक आहे,
एवढा ताडमाडवाला नवरा मिळाला तुला.
म्हणूनच नाही लटकली, तुलाच लटकेन.
का उचला क्रेन होता का तुझ्याकडे उचलायला? चला ठीक आहे, बाय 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 बोल. हा, बस बस, चल.
बाय.
बाय.
आणि आमच्या गणपतीच्या शॉपिंगचा ब्लॉग नाही आला, कारण ह्यावेळेस आम्ही काहीच शॉपिंग केली नाही.
करणार आम्ही, करणार आम्ही, संडेला करणार, संडेला.
Let's see. त्याचं सगळं ठरलंय, पण त्याच्या तोंडातून
येत नाहीये. चला चला, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, thank you so मच.
शहाणा आहे तो. शातीर, तुम्ही जे दाखवतात, जे बघतायत ज्या शरदला, तो शरद फक्त तसा शरद नाहीये, त्याचे अजून एक बाजू आहे जी फक्त मला माहिती आहे.
काय बोल, काय म्हणजे काय पण आपलं काय पण वाटत बोल.
उसकट आहेच तो, उसका आहे.
माझ्यासारखा ना प्रेम करणारा नवरा ना तू.
बाय बाय, उद्याच्या व्हिडिओ भेटूया.
चला बाय.